आज परत आपल्या शेतात JCB आणले होते. आधी असलेली विहीर आपल्याला मातीने पूर्ण पुरून द्यायची होती आणि आज आपल्या शेतामध्ये राजा माणूस पण कामाला आणलेला होता. आज सकाळी आपल्या शेतामध्ये JCB आणले होते, कारण पाण्याची पाईपलाईन व शेत तयार करायचे होते. पप्पांनी सर्वात आधी विजेची तार गोळा करायला सुरुवात केली. दरम्यान JCB बांधावर असलेला काडी कचरा आणि झाडं काढत होती. आम्हीही सगळं काडी कचरा आणि झाडं बाजूला करून घेत होतो. थोड्या वेळाने पप्पांनी आम्हाला पीव्हीसी पाईप आणायला सा पाठवले. मग माझा लहान भाऊ जो दिवाळीसाठी घरी आला होता त्यालाही शेतात घेऊन आलो होतो. तो शेडमधून पीव्हीसी पाईप बाहेर काढत होता आणि मी ते पाईप एका जागी गोळा करत होतो. दोघांनी मिळून व्यवस्थित बांधले आणि पीव्हीसी पाईप खांद्यावर ठेवून आणायला सुरुवात केली होती. आपल्या शेतात आणून एका जागी ठेवले होते. आपल्या शेतात पाण्याची पाईपलाईन टाकायची होती. नवीन शेतात रब्बी हंगामात उत्पन्न घेण्यासाठी पीक लागवडसाठी पाण्याची गरज भासणार आहे ना. जेसीबीने दरम्यान विहिरीत कचरा व माती लोटायला सुरुवात केली होती. विहिरीत माती टाकल्यानंतर शेत तयार करायला सुरुवात केली होती. थोड्या वेळातच शेत आकार घेऊ लागले होते. मी पिण्यासाठी पाण्याची व्यवस्था केली. थोड्या वेळात शेतही तयार झाले होते. पाईपलाईनसाठी मोठी ओढी खोदकाम सुरुवात केली होती. मी पीव्हीसी पाईप एका ओढीत ठेवले होते. काम पूर्ण करून घेतले होते. खोदकाम करत असताना मी व पप्पा मागे पीव्हीसी पाईप बसवायला सुरुवात केली होती. पाईप बसवत असताना थोडा वेळ थंड पिण्यासाठी विश्रांती घेतली. नंतर परत कामाला सुरुवात केली. गोंद लावून पीव्हीसी पाईप घट्ट बसवून दिले. ते काम पूर्ण झाल्यावर लाईन परत मातीने टाकून बंद करून दिले. त्याच पद्धतीने दुसऱ्या शेतात जाणारी पाण्याची लाईन सुद्धा तयार करून घेतली. ते काम करत करत कधी सकाळपासून संध्याकाळ झाली समजले नाही, पण शेवटी संपूर्ण काम पूर्ण झाले. शेत आता खूप सुंदर दिसत होतं. साफसुथरं तयार नव्या हंगामासाठी सज्ज झालेले होते. चला तर भेटूया पुढील ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना माझा जय महाकाल.